नांदेड जिल्ह्यातील नांदुसा गावातून जाणाऱ्या रस्त्याच्या कामावरून ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. खुरगाव फाटा नांदेड ते भोगाव फाटा अर्धापूर या रस्त्याचं काम मेहरा कन्स्ट्रक्शनकडून सुरू असून गावातून जाताना रस्ता अरुंद केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. नांदेड तालुका व जिल्ह्यातील नांदुसा गावातून जाणारा खुरगाव फाटा नांदेड ते भोगाव फाटा अर्धापूर हा महत्त्वाचा रस्ता सध्या वादात सापडला आहे. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की नांदुसा गावाच्या हद्दीत हा रस्ता अरुंद ठेवण्यात आला असून गावाबाहेर मात्र तो अधिक रुंद करण्यात आला आहे. गावकऱ्यांच्या मते अरुंद रस्त्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. तसेच रस्त्याच्या कडेला एखादे वाहन पार्क केले तर दुसऱ्या वाहनांना जाण्यास मोठी अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने हा रस्ता गावातून जाताना देखील रुंद करण्यात यावा, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी शासनाकडे तसेच संबंधित कंत्राटदार मेहरा कन्स्ट्रक्शनकडे मागणी केली असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र जर रस्त्याचे काम अपेक्षित रुंदीने आणि योग्य पद्धतीने करण्यात आले नाही तर नाईलाजाने हा रस्ता बंद करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. नांदुसा गावकऱ्यांच्या या मागणीवर प्रशासन आणि कंत्राटदार काय निर्णय घेतात याकडे आता संपूर्ण परिसराचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, लोकमंच मराठी न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण सध्या नांदुसा या गावामध्ये आहोत आणि या गावातल्या लोकांची अशी समस्या आहे की या ठिकाणी जे रस्ता होत आहे अरुंद होत आहे आणि या अनुषंगाने गावातल्या लोकांनी हा रस्ता बंद करण्याचा अ, आता निर्णय घेतला आहे आणि या अनुषंगाने गावातल्या लोकांनी काय प्रतिक्रिया दिल्या त्या अनुषंगाने आपण बोलूया त्यांना.
चंद्रकांत भोजाजी नरवाडे, मौजे नांदुसा येथील रहिवासी आहे, तसेच ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आहे. आताच आमच्या गावातील सरपंच अ, तसेच अ, प्रदीप यांनी रोडबद्दल बरीचशी माहिती दिली, अ, योग्य अशी माहिती दिली. तरी आमचं म्हणणं आहे की श- अ, हे शिव ते कामठ्याची शिव ते पासदगावची शिव इतकाच रोड का लहान? आमच्या हद्दीमध्ये, नांदुसा हद्दीमध्येच का लहान? <clears throat> गावातील सर्व नागरिकाचं म्हणणं आहे की रोड रुंद व्हावा, कोणाचं काही विरोध नाही. त्यामुळे माझी शेवटची इच्छा आहे की आपण अ, मैरा कंस्ट्रक्शनला वॉर्निंग देऊन हे काम अ, त्वरित एकवीस फुटाचा रोड व्हावा, अन्यथा गाववाले सर्व आंदोलन करण्यास तयार आहेत. तरी आम्ही सांगत आहोत त्यासाठी.
निळकंठ बापूराव जनकवाडे, तंटामुक्ती अध्यक्ष, नांदुसा या गावचे. व माझ्या गावामध्ये माझ्या गावाची ही शिव ते ती शिव जवळपास तीन ते साडेतीन किलोमीटर अंतर आहे. तीन ते साडेतीन किलोमीटरमध्येच आमच्या इथं नऊ दोन्ही अठरा फुटाच रस्ता व्हायला, हे सिमेंट रोड व्हायला आणि सिमेंट रोड झाल्याच्या नंतर त्या अठरा फुटाला भिडून लगतच आमच्या दीड ते एक ते दीड फूट अंतरावर बाकीच्या बांधलेल्या त्यांना नाल्या राहिल्या. आलेल्या वाहनात जायला भरपूर अडचण होत आहे. आम्हाला कुठं रोड पास करता येत नाही, आम्हाला कुठं रोड ओव्हरटेक करता येत नाही. व त्याच्यामधून आम्ही जर त्यांना विचारलं की बाबा आमच्याच गावाकरताना हे का, तर ते आम्हाला एकदम उडवा उडवीची उत्तरं देत आहेत. आज म्हणतात आम्ही इंजिनियर आहोत, उद्या या साईडचा त्या साईडला इंजिनियर पाठवालेत, त्या साईडचा या साईडला इंजिनियर पाठवालेत व आमच्या गावातच एवढ्या एकदम धीरंगाईना आणि एकदम निकामी असं काम करून शेण त्यांना टाकालेत. गावातल्या कोणीही माणसाला बोलण्यास कोणी तयार नाही. आमच्या गावामधली जवळपास आज चार महिने झालं पिण्याच्या पाण्याचे त्यांना पूर्ण ग्रामपंचायती पाईपलाईन फोडून टाकून सगळा धिंगाणा करून आज गावामध्ये रोज सरपंचाच्या घरी पन्नास माणूस जाऊन आकात करीत आहे की बाबा आमच्या पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था केली. सरपंचाला सुद्धा याच्यामध्ये भरपूर त्रास होत आहे व गावाल्याला सुद्धा पाण्याचा भरपूर त्रास होत आहे. म्हणून आज आम्ही या रोडवर आलेले आहोत आणि आज आम्ही या कामाला लागलेले आहोत. याच्या पुढे मेरा नंतर काय करायचं आणि कुठं उपोषण करायचं आणि काय करायचं हे आम्हाला नंतर आम्ही आमचे मार्ग सोचेल. त्याच्याकरताना लवकरात लवकर कंस्ट्रक्शनवाल्यांनी यावं व स्वतः प्रत्यक्षात पाहणी करावी व त्यांना चांगले इंजिनियर पाठवावे आणि शेवट ते सुरूपासून जे शेवटपर्यंत एकच इंजिनियर आमच्या गावाला कोणताही त्याने ठेवावे. दुपारा एक, संध्याकाळी एक, बारा वाजता एक, एक वाजता एक, हे इंजिनियर त्यांना बदलणं बंद करावे.
मी नांदुसा येथील अ, सरपंच प्रतिनिधी राजू जनकवाडे आहे. तर आज आपल्या गावामध्ये हे मैरा कन्स्ट्रक्शनच्या वतीने काम चालू आहे सी सी रोडचं व या कामामध्ये आज आमच्या गावामध्ये अ, हदीच्या बाहेर म्हणजे नांदुसा या हदीच्या बाहेर एकवीस फुटाचं म्हणजे एक जवळपास सात मीटरचं काम चालू आहे. आणि आज आमच्या नांदुसा येथे हद सुरू होताच अ, तिथून पाच मीटरचं काम सुरू झालं, म्हणजे एक अठरा फुटाचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे एक जवळपास दोन ते तीन किलोमीटर काम हे अठरा फुटात चालू आहे आणि बाकीचं काम हे जवळपास मैरा कन्स्ट्रक्शनचं एकवीस फुटाचं काम चालू आहे. तर आम्हाला प्रश्न पडलेला आहे की आमच्याच गावात हे काम लहान का, आणि त्यामुळे आज आम्हाला येणाऱ्या जाणाऱ्याची अडचण सुद्धा होत आहे. आज आमच्या गाड्या सुद्धा तेवढ्या याच्यातून जात नाहीत. तर आज आमच्या गावातील शेतकऱ्यांचं किंवा गावातल्या कोणाही लोकांचं अडचण सुद्धा नाही की इथं रस्ता लहान घ्यावा म्हणून. उलट ते म्हणालेत की रस्ता मोठा घ्या. आणि मैरा कन्स्ट्रक्शनला गावातल्या प्रत्येक नागरिकाचं सुद्धा सहकार्य, इथं लेबरचे कामं करतात त्याला सुद्धा पाणी चहा विचारतात, एवढं सुद्धा आमच्या गावातले लोक सहकार्य करतात. सहकार्य करूनही आज तीन ते चार महिन्यापासून आमच्या गावाला पाण्यापासून वंचित या मैरा कन्स्ट्रक्शनवाल्याने ठेवलेलं आहे. आमचे जलजीवनची जी पाईपलाईन होती ती सगळी पाईपलाईन तोडून टाकली त्यानं. तोडून टाकून त्याला पाण्याची सोय करा म्हणलं तर काही सोय केलेली नाही. आमच्या याच्यात नाही म्हणून सांगतात. इतकाले चार चार कोटीचे एका किलोमीटरला बजेट होतं, याच्यात यायला पैसे उरत नाहीत काय? आणि त्याला तेवढं ते काम करून देता येत नाही काय? म्हणजे कोणालाही न सहकार्य करणारं हे कन्स्ट्रक्शन आहे. अशा कन्स्ट्रक्शनवर योग्य ती कारवाई करावी ही मी माझ्या वतीनं सांगू शकतो.